इंदोर, मध्य प्रदेशची आर्थिक राजधानी स्वच्छतेच्या बाबतीत नेहमीच अग्रेसर राहिली आहे. पण गेल्या काही महिन्यात या शहरात गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांनी सर्वांचं लक्ष वेधलं. अलीकडेच या शहरातील एका नवविवाहित जोडप्याच्या हनीमूनने घेतलेल्या भयानक वळणानं सर्वांना हादरवून सोडलं. राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी एक आनंदी व प्रेमळ जोडपं, ज्यांनी 11 मे 2025 रोजी लग्न केलं आणि आपल्या लग्नाची सुरुवात करण्यासाठी मेघालयातील शिलाँगला हनीमूनसाठी गेले. पण 23 मे रोजी दोघेही अचानकपणे गायब झाले आणि त्यानंतरची धक्कादायक बाब म्हणजे 2 जून रोजी राजा सूर्यवंशी याचा मृतदेह खोल खाईत सापडला, पण सोनमचा अजूनही पत्ता लागलेला नाही. हे नेमकं प्रकरण आहे काय? हा अपघात आहे की हत्या? आणि सोनम आहे कुठे? याचा सविस्तर आढावा घेऊया. नमस्कार, मी श्रुती पाठक आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. राजा रघुवंशी वय वर्ष 23, एक यशस्वी ट्रान्सपोर्ट व्यावसायिक व सोनम रघुवंशी वय वर्ष 27 हे इंदोरचे रहिवासी होते. नुकतेच त्यांनी 11 मे 2025 रोजी प्रेमविवाह केला आणि आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करण्यासाठी मेघालयातील शिलाँग आणि सोहरा या ठिकाणात पोहोचले. 20 मे रोजी ते बंगळुरू मार्गे मेघालयात पोहोचले. तेथे ते नोगरियात गावातील एका होमस्टेमध्ये थांबले. 23 मे रोजी ते होमस्टेमधून सकाळी बाहेर पडली आणि त्यानंतर त्यांना कोणी बघितलं नाही. नंतर 24 मे रोजी सोहरारीम गावाजवळ रस्त्यावर त्यांची स्कूटर आढळली. 27 मे रोजी त्यांच्या दोन बॅगा या ओसारा हिल्सजवळ झाडीत सापडल्या आणि यानंतर सुरू झाला मोठा पोलीस तपास. पोलिसांनी स्थानिक गावकऱ्यांसह 23 मे रोजी राजा आणि सोनम यांचा शोध सुरू केला. पावसाळी हवामान व सोहरा परिसरातील दाट जंगल, खोल खड्डे आणि धबधब्यांमुळे शोधकार्य कठीण होते. मेघालय पोलीस, राज्य आपत्ती प्रतिसाद दल, विशेष ऑपरेशन टीम आणि पश्चिम जयंतिया हिल्स जिल्हा साहसी पर्यारोहण क्लब यांनी एकत्रितपणे शोध घेतला. तसेच ड्रोन आणि पर्वतारोहण तज्ज्ञांचीही मदत घेण्यात आली. तब्बल 10 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर 2 जून 2025 रोजी राजा रघुवंशीचा अर्धवट कुजलेला मृतदेह वेई सॉंगडॉंग धबधब्याजवळ 100 फूट खोल खाईत सापडला. त्याच्या हातावर राजा हे टॅटू पाहून त्याच्या भावाने विपिन रघुवंशीने त्याची ओळख पटवली. मात्र सोनमचा अजूनही शोध सुरू आहे. पूर्वी खासीचे पोलीस अधीक्षक विवेक सिंग यांनी पत्रकारांना सांगितले की राजा रघुवंशीची हत्या दाव म्हणजेच झाडं कापण्याच्या हत्याराने झाली. पोलिसांना खाईतून एक रक्ताने माखलेला डाव आणि रेनकोट सापडला. तसेच राजाचे सोन्याचे दागिने, पर्स, मोबाईल आणि डायमंड ब्रेसलेट देखील गायब आहे, ज्यामुळे लूटमारीमुळे हत्येचा संशय वाढतोय. पोलिसांनी हत्या आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा नोंदवला आणि एक विशेष तपास पथक स्थापन केले गेले. मात्र यात सोनम रघुवंशी अजूनही बेपत्ता आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, मेघालय पोलीस आणि स्थानिक पथके दाट जंगल, खोलखड्डे आणि वैंसांग धबधब्याच्या परिसरात तिचा शोध घेत आहेत.
23 मे 2025 रोजी सोनमने तिच्या सासूशी शेवटचा फोनवर संवाद साधला होता. त्या दिवशी तिचा एकादशीचा उपवास होता. तिने सासूला सांगितलं की आम्ही जंगलात चालत आहोत, इथे खाण्यापिण्याचं काहीच नाही, चढण खूप आहे. मी राजाला म्हणत होते की नको जाऊया, पण तो ऐकत नाही, मी खूपच थकले आहे. यावर सासूने तिला उपवास सोडण्याचा सल्ला दिला, पण यावर सोनम म्हणाली, फक्त फिरायला जाण्यासाठी मी हे व्रत सोडणार नाही आणि हा कॉल अचानक तुटला. तिने परत कॉल करण्याचं वचन दिलं, मात्र यानंतर ती कुठेच आणि कोणालाच दिसली नाही. कुटुंबाने ही ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर शेअर केली. तसेच कुटुंबियाने माहिती देणाऱ्याला 5 लाखांचे बक्षीस जाहीर केलेले आहे. मात्र एका अहवालानुसार राजा आणि सोनम यांचा स्थानिक कॉफी विक्रेतींबाईंशी वाद झाला होता. पण SP Vivek Singh यांनी असं सांगितलं की त्या महिलेने अशी हत्या करणे आणि पुरावे नष्ट करणे शक्य नाही. राजाची पर्स, सोन्याची चेन, अंगठ्या आणि स्मार्टवॉच गायब होते, ज्यामुळे लुटमारीचा संशय आहे. काहींनी सोनमच्या अपहरणाची शक्यता व्यक्त केली. राजाचेच भाऊ विपिन रघुवंशी यांनी म्हटलंय की आम्हाला हत्येचा संशय आहे, कारण त्यांचे दागिने, पर्स दोघेही गायब आहेत आणि यामध्ये सोनमचे अपहरण झाले असावे. आता या प्रकरणाला आणखी एक नवं वळण मिळालं आहे, ते म्हणजे त्याच्या बांगलादेश कनेक्शनमुळे. राजा यांचा भाऊ विपिन आणि त्यांच्या कुटुंबियांनी सोनम याचे अपहरण झाले असून तिला बांगलादेशात नेण्यात आले असावे. मेघालयातील सोहरा परिसर बांगलादेश सीमेला लागून आहे, जिथे मानवी तस्करीच्या घटना यापूर्वी देखील घडल्यात. विपिन यांनी मेघालयाच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की सोनमचा शोध हा मृतदेहासाठी नाही तर अपहरण प्रकरण म्हणून लावला जावा. इंदोरचा राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी यांचा हनीमून जो प्रेम आणि स्वप्नांनी सुरू झाला, पण तो एका भयंकर शोकांतिकेत बदलला.
क्रूर हत्या, खाईत सापडलेला त्याचा मृतदेह आणि सोनमचा अजूनही लागलेला न पत्ता, हे सगळं एखाद्या चित्रपटासारखं आहे. पोलिसांचा तपास, NDRFची शोध मोहीम आणि कुटुंबियांची न्यायाची हाक यांनी हे प्रकरण आणखीनच गूढ बनवलं.
लूट
की दुसरं काही?
ग्रुप परत येईल का आणि तिला न्याय मिळेल का, हे काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.